चंदगड तालुक्यातील कोकरे इथं रानगव्याच्या हल्ल्यात शेतकऱ्याचा मृत्यू, वनविभागाची पाहणी, कुटुंबियांना पंचवीस लाखाचं आर्थिक सहाय्य, शेतकऱ्यांना सतर्क राहण्याचं आवाहन.
चंदगड तालुक्यातील कोकरे येथे रानगव्याच्या हल्ल्यात शेतकरी पुंडलिक बाबू सुभेदार वय छप्पन यांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. चौदा सप्टेंबर रोजी सायंकाळी साडेचारच्या सुमारास ते रामेवाडी शेतात मजुरांना चहा देण्यासाठी गेले असता सुतार यांच्या उसातून अचानक बाहेर आलेल्या रानगव्याने त्यांच्यावर हल्ला केला. शिंगाने वार झाल्याने ते गंभीर जखमी झाले. त्यांना ग्रामीण रुग्णालय चंदगड येथे दाखल केले असता स्थिती गंभीर असल्याने पुढील उपचारासाठी गडहिंग्लज येथील उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र उपचार सुरू होण्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच परिक्षेत्र वन अधिकारी तुषार गायकवाड, वनपाल कृष्णा डेळेकर, चंद्रकांत पावसकर यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला आणि मृतकाच्या कुटुंबियांना भेटून सांत्वन केले. पंधरा सप्टेंबर रोजी सहाय्यक वनसंरक्षक विलास काळे यांनी कोकरे येथे भेट देऊन मृत सुभेदार यांच्या पत्नी अनिता पुंडलिक सुभेदार यांना तातडीने पाच लाख रुपयांचा धनादेश सुपूर्द केला. एकूण पंचवीस लाख रुपयांची मदत मंजूर करण्यात आली असल्याचे त्यांनी सांगितले. या संदर्भात कोल्हापूरचे उपवनसंरक्षक धैर्यशील पाटील यांनी तातडीने आर्थिक सहाय्य मंजूर केल्याचे स्पष्ट केले. याप्रसंगी सरपंच, पोलीस पाटील व ग्रामस्थ उपस्थित होते. शेतकऱ्यांना शेतात वन्यप्राणी दिसताच त्वरित वन विभागाशी संपर्क साधण्याचे आणि काम करताना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.